नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आहे. महानगर गॅसला CNGचा पुरवठा करणाऱ्या ONGC प्लांटमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आणि त्यामुळे CNGच्या पुरवठ्याअभावी टॅक्सींसह गाड्यांना मोठा फटका बसलाय. CNGचा पुरवठा करणाऱ्या अनेक पंपांवर CNG पोहोचू शकलेला नाही आणि संध्याकाळपर्यंत 100हून अधिक CNG पुरवठा करणारे पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आले. दरम्यान महानगर गॅस मात्र PNG म्हणजेच घरगुती वापरासाठी होणारा पुरवठा मात्र सुरळीत करते. महानगर गॅस जवळपास 7 लाख वाहनांसाठी CNG तर 12 लाख ग्राहकांना PNG पुरवते.
संदीप, आधी खरं तर टॅक्सीवाल्यांकडे आपण बोलणार होते सगळ्या संदर्भात की त्यांना नेमका काय त्रास होतोय, कारण त्याच्यापेक्षा म्हणजे आपण काही बोलण्यापेक्षा तेच आपली परिस्थिती सांगू शकतील. पण त्याआधी अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे CNG पंपवर जे आता CNGच्या नावाने मिळत आहे ते मुळातच लिक्विड गॅस आहे, म्हणजे जो LPG pipe gas वापरला जातो तो मिळतो यांना. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महानगर गॅस लिमिटेडचं म्हणणं आहे की शुक्रवारपासून हा पुरवठा जो आहे तो विस्कळीत झाला आहे. पण या टॅक्सी चालकांचं म्हणणं आहे की 3 दिवस झाले त्या सगळ्या प्रकाराला. आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की साधारणतः किती दिवस झाले की अशा पद्धतीनं CNGच्या ऐवजी तुम्हाला LPG मिळत आहे?
LPG भेटतोय आम्हाला, 3 दिवस झाले आपल्याला, त्यामुळे आम्हाला लई त्रास होतोय.
गुरुवार, शुक्रवार, शनिवार 3 दिवस.
गुरुवारपासून चालू आहे.
गुरुवार
हां.
नाही, काल का गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे 3 दिवसपासून चालू आहे. आणि 150 रुपयाचा जे गॅस जातोय ना, तिथे आज 275 रुपयाचा माझा गॅस गेला आहे.
म्हणजे जवळपास दुपटीने लोकांना पैसे भरावे लागतात. मला सांगा एक्झॅक्टली किस तरह से दिक्कतें हो रही है सारी जो टैक्सी चालक है उनको?
हाँ जी, देखिए एवरेज नहीं मिल रही है. जहाँ सेंट्रो गाड़ी की बात कर रहा हूँ, सेंट्रो गाड़ी 18 से लेकर 20 किलोमीटर की एवरेज देती है, वहाँ CNG ये LPG 6 का दे रहा है.
CNG पर अच्छा,
तो कितना गुना घाटा पड़ गया. उसके अलावा अगर हम लोग 100 किलोमीटर गाड़ी चलाते हैं तो 220 का गैस जाएगा, यहाँ 650 का LPG आ रहा है.
अरे बापरे, खूप महत्वाची गोष्ट आहे की साधारणतः 220 रुपये भरून जिकडे CNG भरलं जात आहे त्याच्याऐवजी आता 600-620 रुपये भरले जातात. सारे पेट्रोल पंप पर इसी तरह से CNG PNG
सारे पेट्रोल पंप पे है CNG और सब LPG. 200 का 400 जाता है गैस.
लेकिन मीटर तो वही पड़ रहा है.
मीटर वही पड़ रहा है मैडम, बहुत तकलीफ हो गई है अभी गाड़ी चलाना.
जवळपास दुपटीनं पैसा भरावा लागतोय आणि साधारणतः हा तिसरा दिवस आहे. म्हणजे महानगर गॅस लिमिटेडनं म्हटलं जरी असलं की आजचा हा दुसरा दिवस आहे, पण प्रत्यक्षात मात्र हे सगळ्या टॅक्सी चालकांना गुरुवारपासूनच या सगळ्याचा फटका बसतोय. आणि संदीप, खरं तर लोकांना हे सांगणं महत्त्वाचं किंवा गरजेचं आहे की CNG जिकडे 220 रुपये त्यांना अख्खा एकदा ज्यांना हे लोक बाटला म्हणतात किंवा जो सिलेंडर आहे तो भरून मिळतो, त्याच्याऐवजी त्यांना आता 600 रुपये भरावा लागतो, म्हणजे LPGचा दर त्यांना भरावा लागतो. आणि आपण जर दृश्यांमधून दाखवू शकलो की सगळ्या पेट्रोल पंपांवर म्हणजे ज्या ज्या जिथे मिळतो त्या सगळीकडे असं लिहिलेलं आहे की तुम्हाला CNGच्या ऐवजी LPG मिळणार आहे. त्यामुळे खूप मोठ्या त्रासाला या टॅक्सी चालकांना, रिक्षा चालकांना आणि ज्यांची कुणाची गाडी LPG वर, ज्यांची कुणाची गाडी CNG वर चालते त्यांना त्रास होतोय.
अगदी आपण बघितलं की CNG नसल्यामुळे काय अडचण झालेली आहे. एकंदरीत टॅक्सी चालक असतील, ऑटो चालक असतील किंवा एकंदरीत वाहनधारक मुंबईतले असतील. बघूया पुढची बातमी. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला नाशिकमध्येही लवकरच मोठा फटका बसणार असल्याची चर्चा आहे. जिल्ह्यातील आघाडीचे आमदार युतीच्या वाटेवर असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आहे. इगतपुरीच्या विद्यमान काँग्रेस आमदार निर्मला गावित शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं कळतंय. राष्ट्रवादीचे माजी आमदारही भाजपच्या संपर्कात असल्याचं कळतंय आणि त्यामुळे आउटगोईंगचं मोठं आव्हान आघाडीसमोर उभं राहिलेलं आहे. ऐन विधानसभेच्या तोंडावर माढ्याच्या शिंदे बंधूंनी पूरग्रस्तांच्या मदतीचं निमित्त साधून थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या भेटीकडे राष्ट्रवादीच्या काळजात पुन्हा एकदा धस्स झाले. कारण हे दोन्ही शिंदे बंधू पवारांचे अतिशय एकनिष्ठ शिलेदार मानले जातात. तिकडे दिंडोरीमधील धनराज महाले यांनीही सेनेत घरवापसी केल्यानं राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. विशेष म्हणजे हेच महाले राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार होते. पाहुयात राष्ट्रवादीच्या गळती संबंधीचा एक स्पेशल रिपोर्ट.
माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे सावत्र बंधू संजय मामा शिंदे हे खरं तर शरद पवारांचे खंदे समर्थक मानले जातात. पण दोन्ही शिंदे बंधू पूरग्रस्तांच्या मदतीचं निमित्त साधून थेट मुख्यमंत्र्यांना भेटल्यानं त्या दोन्ही बंधूंच्या भाजप प्रवेशासंबंधीच्या राजकीय चर्चांना पुन्हा उधाण आलंय. खरं तर हाच मदतीचा चेक ते पवारांमार्फतही देऊ शकले असते, पण राष्ट्रवादी काँग्रेसनेही पूरग्रस्तांसाठी 50 लाखांची मदत केलीच आहे. असो, त्यांचेही स्वतःचे काही राजकीय आखाडे असतील म्हणा, पण यामुळे तिकडे माढ्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. कारण पवारांनी याच संजय मामा शिंदेंना माढ्यातून लोकसभेची उमेदवारी दिली होती. संजय मामांनीही यावेळी मुख्यमंत्र्यांची भाजप प्रवेशाची ऑफर धुडकावून पवारांवरची राजकीय निष्ठा दाखवून दिली होती. पण मोदी लाटेत त्यांचाही पराभव झाला. कदाचित म्हणूनच हे शिंदे बंधू यावेळी भाजपच्या जवळ जाऊ पाहत असल्याचं बोललं जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार माढ्यातून बबनदादा आपल्या मुलाला भाजपतर्फे लढवू इच्छितात, तर संजय मामा आता करमाळ्यातून आमदारकी लढवू इच्छित आहेत. पण पवारांनी दोघांपैकी रश्मी बागल यांच्या राजकीय सोयीसाठी शिंदे बंधूंसमोर फक्त माढ्याचा पर्याय खुला ठेवल्याचं कळतंय. म्हणूनच हे शिंदे थेट पवारांना बायपास करून मुख्यमंत्र्यांना भेटल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पाहूयात नेमकं काय होतंय ते. हे झालं माढ्याचं. आता जरा मातोश्रीवरही जाऊयात, कारण तिकडे धनराज महालेंचीही पुन्हा घरवापसी झाली आहे. विशेष म्हणजे याच महालेंनी राष्ट्रवादीकडून दिंडोरीत लोकसभा लढवली होती बरं, पण त्यांचा पराभव झाला. म्हणून त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत पुन्हा शिवबंधन हाती बांधून घेतलं.
आज दिंडोरीचे धनराज महाले आणि दिलीप राऊत यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. धनराज महाले यांचा शिवसेनेशी संबंध नवा नाहीये, पण ते दिंडोरी लोकसभा मागची 19 सालची ते राष्ट्रवादीकडून लढले आणि आज परत ते आपल्या शिवसेनेच्या परिवारात सामील झालेले आहेत.
धनराज महाले यांच्यासोबतच माजी खासदार दिलीप राऊत यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे सेनेचा दिंडोरी नाशिकचा बालेकिल्ला आणखी बळकट बनलाय. थोडक्यात काय तर आता भाजप पाठोपाठ शिवसेनेनं देखील राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पाडायला सुरुवात केल्यानं पवारांची डोकेदुखी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. पंढरपूरहून वीरेंद्र उत्पातसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.
यानंतर जाणार आहोत नाशिकला, कारण नाशिकमध्ये पुलाजवळ पडलेल्या महाकाय खड्ड्यानं पालिका प्रशासन हादरलंय. या महाकाय खड्ड्यामुळे जुन्या आणि नव्या नाशिकला जोडणारा फॉरेस्ट नर्सरी पूल पूर्णपणे बंद करण्यात आलाय. दरम्यान या प्रकाराची पालकमंत्री गिरीश महाजन यांनी गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी सर्व पुलांचं तातडीनं ऑडिट करण्याचे आदेशही दिलेत. शहरात असलेल्या गोदावरी आणि नंदिनी नदीवर 38 पूल आहेत. यातील 28 पुलांचं ऑडिट होणार आहे. दरम्यान या ठिकाणचे अनेक पुलांचे भराव धोकादायक स्थितीत आहेत, तर काही ठिकाणी भेगाही पडलेल्या आहेत. नाशिक एपीएमसीचे सभापती शिवाजी चुंबळेंच्या घराची एसीबीकडून पहाटेपर्यंत झाडाझडती करण्यात आली. यामध्ये झाडाझडती मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी आणि विदेशी दारूचा साठा सापडलाय. दरम्यान कालच चुंबळे यांना 3 कर्मचाऱ्यांकडून 3 लाखांची लाच घेताना अटक झाली होती. पुण्यामध्ये एक नवीन वाद समोर आलाय. पुण्यामध्ये रोमियो रविदास आणि ज्युलिएट देवी या नाटकातील यश खान या कलाकाराची पोलिसांनी झडती घेतल्यानं नाट्यक्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. 15 ऑगस्टच्या मध्यरात्री 2:30 वाजता हा सगळा प्रकार घडलाय. मुंबईच्या संस्थेतर्फे या नाटकाचे पुणे विद्यापीठ आणि सुदर्शन रंगमंच इथं प्रत्येकी 1 आणि FTII मध्ये 3 असे प्रयोग आयोजित करण्यात आले होते. विद्यापीठातील प्रयोग झाला, मात्र FTII मधील प्रयोग रद्द झाला. मुस्लिम आडनाव असल्यानं चौकशी झाल्याचा आरोप या नाट्य कलाकारानं केलेला आहे. दरम्यान ज्या पिंपरी चिंचवडच्या हॉटेलमध्ये जिथं ही नाटकाची टीम उतरली होती तिथं हा सगळा झाडाझडतीचा प्रकार घडलाय.
चोर किसको बोला? तू होगा चोर. नहीं तो।
रायगड पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असलेल्या PSI Prashant कणेरकरांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस मुख्यालयातच त्यांनी गळफास लावत आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान त्यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही.
नारायण राणेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला नसता तर महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी व्यक्त केलंय. निमित्त होतं राणेंच्या झंझावात या आत्मचरित्र प्रकाशन सोहळ्याचं. इतकंच नाही तर राणेंनी शिवसेना सोडून चूक केली असं स्वतः शरद पवार म्हणाले आणि राणेंच्या काँग्रेस प्रवेशाचा मिश्किल किस्सा सुद्धा त्यांनी सांगितला. या रंगतदार कार्यक्रमात मग राणेंनीही तुफान बॅटिंग केली आणि मला खराखुरा इतिहास 100% या आत्मचरित्रामध्ये लिहिता आला नाही, तो मी लिहूच शकत नाही अशी कबुली सुद्धा राणेंनी दिली आहे. सोबतच त्यांनी भाजपलाही गडकरींच्या समोरच कानपिचक्या दिल्यात. राणेंच्या आत्मचरित्र प्रकाशन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दांडी मारली, त्याची सल राणेंनी वेगळ्या पद्धतीनं बोलून दाखवली.
तुम्ही असेच जीवनात संघर्ष करत पुढे जात राहा. मराठी माणूस म्हणून आणि तुमचा जवळचा राजकारणाच्या सोडून मी तुमचा हात पकडलाय, तुम्ही माझा पकडलाय. तुम्ही कोण्याही पार्टीत जा, कुठेही राहा, म्हणजे असं होणार नाही काही. पण तुमचे आणि माझे संबंध राजकारणाच्या पलीकडले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा या महाराष्ट्रात तुमच्या कर्तृत्वाला कधी ना कधी उत्तम संधी मिळेल या शुभेच्छा देतो. पुस्तक खूप सुंदर आहे, पण एकच व्यथा आणि खंत माझ्या मनामध्ये आहे भावे साहेब, की पुस्तकातला फक्त 25% नारायण राणेचा इतिहास आला आहे, 75% मात्र अजून इतिहासात लोप पावलेला आहे. तो फक्त माझ्यासारख्या तुमच्यासारख्या काही लोकांना माहिती आहे. कधी कधी असं वाटतं की तोही विकास एकदा सगळ्यांच्या समोर आला पाहिजे, पण त्याच्यात समोर मांडत असताना त्यातून होणारे कॉम्प्लिकेशन्स खूप मोठे होतात.
अन्याय सहन न करण्याच्या संबंधीचा त्यांचा स्वभाव हा काही त्यांनी स्वस्थ बसून दिलेला. आणि शेवटी त्यांनी शिवसेना सोडायचा निकाल घेतला. ते लिहिलंय ते माझ्या दृष्टीने त्यांनी तिथं चूक केली. त्यांनी असं लिहिलं की माझ्या मनात दोन विचार होते, एक काँग्रेसमध्ये जावं का राष्ट्रवादीमध्ये जावं. आणि नितीनजी त्यांनी विचार कसा केला माहिती आहे? नाही, त्याच्यापेक्षा आणखीन एक आहे. अगदी शेवटी त्यांनी दोन चिठ्ठ्या तयार केल्या, एका चिठ्ठीवर काँग्रेस आणि एका चिठ्ठीवर राष्ट्रवादी. आणि त्या चिठ्ठ्या करून त्यांनी टाकल्या आणि पुन्हा एक उचलली, ती काँग्रेसची निघाली. तर ती त्यांची चूक होती का घोडचूक होती हे मी म्हणत होतो.
पण मी तुम्हाला सांगतो, मी लिहिताना फार सावधगिरी केलेली आहे. मला लिहिताना आमच्या भावेचा अनेक क्रॉस प्रश्न विचारायचे, मी म्हणलं तेवढं गाळून बोला, तेवढं सोडून बोला, ते बोलायचं नाही. आता लहानपणी शिवसेनेत असताना, शिवसेनेसारख्या पक्षात असताना कसं वागावं, कसं राहावं, शिवसेनेत कार्य म्हणजे काय होतं पूर्वी, आता नाही, आता संपलं सगळं.
हे सगळ्यांना माहिती. त्यामुळे माझ्या जीवनातील काही काळ जे मी काही त्यावेळा शिवसेनेत असताना केलं, करायला लावलं, पक्षाच्या हितासाठी केलं, पक्ष वाढण्यासाठी केलं, पक्षाच्या दहशतीसाठी केलं, काही जणांना वाचवायसाठी केलं, ते आत्ताचे शिवसैनिक विसरतील. आता करूच शकत नाही. आता कमर्शियल शिवसैनिक झाले, आता करू शकत. बांधवांनो, मला दुःख एवढंच वाटतं की माझ्या आयुष्यातील महत्वाचा काळ वाया गेला, आता पण वाया जातोय. इथे मी काय काम काय काय बोललं, सत्तारूढ पक्षात आहे, पटत नसलं तर पॉझिटिव्ह बोलावं लागतं, काय करणार, बोलावंच लागतं. आता नितीन गडकरी मंत्री बसले, आता त्याच्या विरुद्ध कसं बोलणार, तिथे नाही बोलू शकत. त्यामुळे तिथे करण्यासारखं बरंच आहे, पण जिथे माझी इच्छा होती, मला वाटतं की महाराष्ट्र अजून काय काळ करावा आणि मग दिल्लीत जावं, दिल्लीला जावं.
यानंतर जाणार आहोत तामिळनाडूमध्ये, कारण तामिळनाडूमधल्या मंडपम इथल्या रामनाथपुरम रेल्वे लाईनवर मोर दिसून आले आणि सुंदर असा पिसारा फुलवून नाचतानाचा मोर जो आहे तो सगळ्यांचं लक्ष आकर्षित करत होता.